आज आमचे मामू, मामू म्हणजे अमितने सांगितलं ते मामू म्हणत नाही मी, माजी मुख्यमंत्री आमचे मामू उद्धवजी आणि नव्यानेच पुन्हा एकदा प्रेम उफाळलेले राजजी यांनी एक वचननामा या ठिकाणी जाहीर केला. पहिल्यांदा तर मी एकच सांगू इच्छितो, वचननामा देण्याचा अधिकार हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना होता. आज जाहीर झालेला वचननामा नाही, तो वाचूननामा आहे. वचननामा नाही आहे, तो वाचूननामा आहे. पण त्यांनी काय वाचलं हे त्यांना देखील माहिती नाही. याचं कारण आपण बघा, एका वाहिनीने 2017 सालच्या यांच्या आश्वासनाच्या संदर्भात एक फॅक्ट चेक केला आणि त्या फॅक्ट चेक मध्ये 17 साली यांनी जे 5 वचन दिले होते त्यातलं एकही वचन यांना पूर्ण करता आलं नाही, असं फॅक्ट चेक मध्ये त्या वाहिनीने त्या ठिकाणी दिलं. मला आश्चर्य वाटतं, जर आपल्याला खोटंच बोलायचंय तर आईच्या चरणी कशाला ठेवायचा? खऱ्या अर्थानं हे ज्यावेळेस वचननामा करायला बसले त्यावेळेस मला सांगितलं की काहीतरी आपापसात बोलत होते. मग मी माहिती काढली तर त्या ठिकाणी ते काय बोलत असतील, झूठों ने झूठों से कहा सच बोलो, झूठों ने झूठों से कहा सच बोलो. अरे भाई, दो भाइयों का ऐलान हुआ, सच बोलो. घर के अंदर झूठों की एक मंडी है, दरवाजे पर लिखा है सच बोलो. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी 25 वर्ष काम केल्यानंतर नव्याने त्याच त्या गोष्टी सांगताना नाही जनाची मनाची तर वाटली पाहिजे. आता बघा, ते दोन युवराज त्या ठिकाणी परवा एक कुठला तरी शो करत होते, राहुल गांधी सारखी स्क्रीन लावली होती, राहुल गांधींसारखे एरझाऱ्या करत होते, काहीतरी बोलत होते. आणि मला कोणीतरी सांगितलं, म्हणत त्यांनी असं म्हटलं की या ठिकाणी मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचे शौचालय देखील नाही. आता आम्हाला काय विचारता, घरी जाऊन बाबांना किंवा काकांना विचारा, 25 वर्षामध्ये मुंबईमध्ये शौचालय पण का तयार झाले नाहीत याचं उत्तर आम्ही द्यायचं की बाबांनी आणि काकांनी द्यायचं?